नमस्कार, मी अपर्णा अभ्यंकर. मी कवी ग्रेस यांची पाऊस कधीचा पडतो ही कविता सादर करते. पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने. पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने. हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. डोळ्यात उतरते पाणी, पाण्यावर डोळे फिरती. डोळ्यात उतरते पाणी, पाण्यावर डोळे फिरती. रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती. रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला. ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. संदिग्ध घरांच्या ओळी आकाश ढवळतो वारा. संदिग्ध घरांच्या ओळी आकाश ढवळतो वारा. माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा. माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा.